कालच्या भागात आपण पाहिले, साईत्रा भावाच्या स्वप्नात जाते आणि भावाला हे कळते की आपली बहीण विहिरीमध्ये बुडाली आहे. तो शिदोरी बांधतो आणि बहिणीच्या गावाला निघतो. आल्यानंतर तो सासू सासऱ्यांना काय विचारतो, त्याची बहीण कुठे असते, हे पाहूया आजच्या भागात. आहो आहो आत्याबाई, आहो आहो आत्याबाई, तुम्ही भाकरी करिता, तुम्ही भाकरी करिता, साईत्रा गेली कुठं, साईत्रा गेली कुठं, माळी गेला मळ्यामंदी, माळी गेला मळ्यामंदी, गेली होती मळ्यामंदी, गेली होती मळ्यामंदी, वाट मार्गी लागला, वाट मार्गी लागला, आहो आहो मामायजी, आहो आहो मामायजी, साईत्रा गेली कुठं, साईत्रा गेली कुठं, मामा मुकाजी राहिला, मामा मुकाजी राहिला, अग अग आयानो, तुमचा मान तुम्ही घ्यावा, तुमचा मान तुम्ही घ्यावा, साईत्रा बारवत बुडायली, साईत्रा बारवत बुडायली, साईत्रा काढून देवावी, साईत्रा काढून देवावी, खरखर पाणी जीव सरल, खरखर पाणी जीव सरल, साईत्रा काढून घेतयली, साईत्रा काढून घेतयली, साईत्रा बोलूजी लागयली, साईत्रा बोलूजी लागयली. व्हता पाठीचा कैवारी, व्हता पाठीचा कैवारी, त्यानं काढील बाहेरी, त्यानं काढील बाहेरी, सासरा नव तो वयरी, सासरा नव तो वयरी, मोठा झुपल्या दोयरी, मोठा झुपल्या दोयरी, साईत्रा गेली मायरा, साईत्रा गेली मायरा. माळ्यानी ग केला मळा, माळ्यानी ग केला मळा, कांदा कोथमीर लावली, कांदा कोथमीर लावली. अशा प्रकारे भावाने विहिरीला ओटी, चोळी, बांगडी अर्पण केली आणि तिला विनवणी केली की माझी बहीण मला काढून दे. साईत्रा विहिरीमधून कुशल बाहेर आली. नंतर साहित्राला घेऊन तो माहेरी निघून गेला. अशा प्रकारे विविध कथानकं शब्दांच्या गुंफणीमध्ये गुंफून या महिला फेरगीतं बनवत असत आणि नागपंचमीच्या वेळेस ही फेरगीतं आळवून म्हणली जायची. यामध्ये व्याकरण किंवा शब्दांचे उच्चार यांचा विचार कमी केला जात असे. फेक फक्त ती चालीमध्ये आणि गेय स्वरूपामध्ये म्हणत या प्रकारे फेर धरला जायचा आणि अतिशय भावनिक अशी कथानकं या फेरगीतांमध्ये आढळतात की अक्षरशः फेर धरता धरताच या महिलांच्या डोळ्याला पाणी येत असे. अशी भावविभोर करणारी जुन्या काळातील ही फेरगीतं आहेत. ही आता बहुतेक नामशेष झालेली आहेत, परंतु आपण हा उरलेला ठेवा कुठेतरी जपून ठेवला पाहिजे. ही आपली परंपरा आहे, याचा आपल्याला अभिमान वाटावा म्हणून हा प्रयत्न करत आहे. कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या सर्व जात्यावरच्या ओव्या, फेरगीतं, उखाणे माझी आई कैलासवासी शकुंतला नारायण ढोरे हिने अगदी मोठ्या उत्सुकतेने मला सर्व सांगितली आणि ती नोंद करून मी पुस्तक रूपाने प्रकाशित केली. त्यातीलच काही ओव्या, उखाणे आणि फेरगीतं ही जपून ठेवण्याचा हा प्रयत्न करून तिच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. पुन्हा भेटू असेच छानसे एखादे लोकगीत ऐकण्यासाठी.